शिलाजी या सकाळी लवकर उठत असायच्या आणि त्या सकाळी मंदिरात जायच्या. त्यांना देवाचे खूप वेड होते. त्या रोज सकाळी उठल्या की त्यांचं आवरून झालं की मंदिरात जायच्या. सकाळची वेळ होती. शिलाजी मंदिरात जाण्यासाठी तयार होत्या. सून काजलने तिच्या सासूबाई आणि पती रोहितसाठी आल्याचा चहा बनवला. तो चहा पिऊन शिलाजी मंदिरात निघून गेल्या. काजलच्या लग्नाला जवळजवळ 1 वर्ष झाले होते. या एका वर्षात काजलला तिचा पती रोहितचा राग चांगल्या प्रकारे कळला होता. म्हणूनच सरळ धाडस एकवटून काजलने रोहितला तिच्या मनातले विचार सांगितले की रोहित, मला 2-3 दिवसांसाठी माझ्या माहेरी जावं लागेल. जर तुम्हाला एवढं ऐकताच रोहित मोठ्याने ओरडला, मी तुला या गोष्टींसाठी कालही नकार दिला होता. वारंवार नकार देऊनही तुला समजत नाही का? काजल, तुला आत्ताच तुझ्या माहेरी जाण्याची काय गरज आहे? तू वारंवार माहेरी जाण्याचा हट्ट करतेस आणि नंतर नाराजी दाखवतेस. 22 वर्ष तिथे त्यांच्यासोबत राहूनही तुझं मन भरलं नाही का? रोहित चिडून म्हणाला. तुम्हाला हे तर समजून घ्यावं लागेल ना रोहित, की मी 22 वर्ष त्यांच्यासोबत राहिले आहे. मी कसं सोडू शकते त्यांना? आणि मी का म्हणून सोडू त्यांना? मी असं म्हणत नाही की मी 1-2 महिने राहण्यासाठी तिथे जाईन. मला फक्त 2-3 दिवसांसाठीच जायचं होतं. मी सर्वांना खूप मिस करत आहे. 2-3 दिवसांचं काय घेऊन बसली आहेस काजल? मी तुला 2 तासांसाठी परवानगी देणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे का रोहित की मी तुमची बायको, तुमची अर्धांगिनी नाही तर तुम्ही माझे मालक आहात आणि मी तुमची नोकर, तुमची दासी आहे का, की ज्याला प्रत्येक गोष्टींसाठी तुमची परवानगी घ्यावी लागेल? मला तुझ्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस काजल. मसालेदार शब्दांचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. निराश होऊन काजल नाश्त्याची तयारी करू लागली, पण रोहित काही न खाता ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी रोहित ऑफिसमधून घरी आल्यावर त्याने काजलला हाक मारली, काजल, तू कुठे आहेस? लवकर आल्याचा चहा आण. रोहितचा संतप्त आवाज संपूर्ण घरात घुमला. रोहितचा आवाज ऐकताच काजलने क्षणभरही वाया न घालवता काजलचे हात वेगाने हलू लागले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काजलला 2 मिनिटांसाठी सुटकेचा श्वास घेण्यास वेळ मिळाला नाही. काजलचा दिवस पहाटे 5 वाजता सुरू व्हायचा. सकाळी आंघोळ केल्यानंतर ती सर्वांसाठी चहा आणि नाश्ता बनवायची आणि घरातील सर्व कामे एखाद्या मोलकरणीसारखी पूर्ण करायची. पण हे सर्व करूनही रोहितला तिच्या कामात त्रुटीच आढळायच्या.
आणि काजल तिच्या आईच्या घरी जाण्याबद्दल बोलायची तेव्हा रोहितला सर्वात जास्त त्रास व्हायचा. काजल घाईघाई रोहितसाठी चहा आणि नाश्ता बनवत होती. रोहित ड्रॉइंग रूममध्ये बसून चिडत होता. सकाळी काजलशी भांडण झाल्यानंतर तो ऑफिसला गेला आणि तिथेही त्याचा मूड दिवसभर खराब होता. शिवाय बॉसने त्याला फटकारले ते वेगळेच. आणि त्यांच्या भांडणाचे कारण काय तर काजलने फक्त तिच्या आईच्या घरी जाण्याबद्दल विचारले होते. पण रोहितने स्पष्टपणे नकार दिला होता. काजल फक्त अश्रू ढाळत राहिली आणि रडत म्हणाली. आईच्या घरी घालवलेल्या आनंदाच्या क्षणांची आठवण करून देताना काजलचे डोळे अनेकदा भरून यायचे. काजल तिच्या आईवडिलांची लाडकी आणि तीन भावंडांमध्ये सर्वात लहान होती. ती अभ्यासातही खूप हुशार होती आणि दिसण्यातही ती एखाद्या परीपेक्षा कमी नव्हती. तिच्या मोठ्या बहिणीच्या लग्नानंतर काजल पदवीचे शिक्षण घेत होती आणि तिचा धाकटा भाऊ अजूनही शिकत होता. की एक दिवस अचानक तिच्या वडिलांची तब्येत बिघडू लागली. वडिलांची शेवटची इच्छा होती की काजलचे लग्न व्हावे, म्हणून रोहितचा प्रस्ताव आल्यावर कोणताही विलंब न करता रोहित आणि काजलचे लग्न झाले. लग्नानंतर काजलने स्वतःला तिच्या सासरच्या वातावरणाशी जुळवून घेतले होते. रोहितच्या बहिणी अनेकदा त्यांच्या आईवडिलांच्या घरी येत असत, पण काजल सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करत असे. पण रोहितचे असभ्य वर्तन पाहून ती दुःखी व्हायची. पण काजल तिच्या सासू शिलाजींशी चांगले जुळवून घेत असे. ती एकमेव होती ज्यांच्या आधारावर काजल सर्व काही सहन करत होती आणि स्वतःवर संयम राखत होती. शिलाजींना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलींच्या लग्नानंतर तिच्या मुलाच्या रोहितच्या लग्नाच्या वेळी तिच्या मनात एकच विचार होता की दोन्ही मुली सासरच्या घरी गेल्यानंतर फक्त एक मुलगीच घरातील शांतता दूर करू शकते आणि घर टिकवून ठेवू शकते. म्हणूनच तिने मनात ठरवलं होतं की ती तिच्या सुनेची काळजी सासूसारखी नाही तर आईसारखी घेईल. ती देखील दोन मुलींची आई आहे. ती दुसऱ्यांच्या मुलीशी जशी वागेल तशीच तिची सासू तिच्या मुलींशीही वागेल. शिलाजींनी आयुष्यात खूप वेदना सहन केल्या. त्यांना त्यांच्या सासू सासऱ्यांचे टोमणे सहन करावे लागले, पण त्या त्यांच्या सुनेला अगदी मुलीसारखे वागवत. तर दुसरीकडे काजल रोहितसाठी चहा आणि नाश्ता बनवण्यात व्यस्त होती. तेव्हा अचानक काजलला तिच्या छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. तिने एका हाताने स्वयंपाकघरातील स्लॅब घट्ट धरला आणि दुसरा हात तिच्या छातीवर ठेवला. तिला श्वास घेण्यात त्रास होत होता. तिने काही वेळापूर्वीच ऑफिसमधून आलेल्या पती रोहितला हाक मारली, पण तिच्या घशातून आवाज बाहेर निघत नव्हता. ती मोठ्या कष्टाने उभी होती, स्वतःला नियंत्रित करत होती. रोहित मोठ्याने ओरडला, चहा बनवायला किती वेळ लागतो आहे तुला? काजल, तू का ओरडत आहेस? सुनबाई बनवत तर आहे ना?
कदाचित ती तुझ्यासाठी नाश्ताच बनवत असेल. सकाळीही काही खाल्लं नाही आणि दुपारचं जेवणही घेतलं नाहीस. सुनबाई तुझं जेवण गेटवर घेऊन गेली, पण मला माहीत नाही की तू इतका का रागावलास. शिलाजींनी तिच्या मुलगा रोहितला पाण्याचा ग्लास दिला. थंड पाणी पी आणि तुझा राग शांत कर. आई, आत्ता तू बघ ना, मला ऑफिसमधून परत येऊन किती वेळ झाला आहे आणि काजलने मला अजून चहाही दिला नाही आणि पाणीही दिलं नाही. मला माहीत नाही की ती दिवसभर घरात काय काय करत असते. मी थकून घरी येतो आणि चहासुद्धा मागूनही पटकन मिळत नाही. तू माझं लग्न अगदी अगदी बिनकामी मुलीसोबत लावून दिलंस. त्यापेक्षा मी लग्न न करताच आनंदी होतो. माझ्या आयुष्यात सर्व काही ठीक चाललं होतं. असंही तू नेहमीच तिचीच बाजू घेतेस आणि माझी चूक शोधतेस. ठीक आहे, मला पाहू दे की इतका वेळ का घेते आहे. असेही ती या घराची सून आहे आणि कोणाची तरी मुलगी आहे, मोलकरीण किंवा रोबोट नाही जी दिवसभर तुझ्यासाठी आणि या कुटुंबासाठी काम करत राहील आणि तुझ्या आज्ञेनुसार नाचत राहील, जिच्यावर तू नेहमीच ओरडत राहतोस. ही तुझी बायको, तुझी मोलकरीण नाही, समजलं? ती बिचारी मुलगी दिवसभर घरकामात व्यस्त असते. माझे गुडघे दुखतात, माझ्याकडून कोणतेही काम होत नाही. ती सर्व काम एकटीच करते आणि तू सतत तिच्यावर ओरडत असतोस. शिलाजींना तिच्या मुलाचं बोलणं अजिबात आवडले नाही. ती विचार करत होती की मी माझ्या मुलाला असे संस्कार दिले नाही, मग तो त्याच्या पत्नीसोबत असं का वागतो? मला मुलगा असो व नसो, माझ्या संस्कारात कदाचित काहीतरी कमतरता होती. बहिणींनी त्यांच्या लाडक्या भावाला कधी स्वतःहून एक ग्लास पाणी घेऊन ते पिण्याची संधी दिली नाही. असा विचार करून शिलाजी स्वयंपाकघरात गेल्या तेव्हा त्यांना काजल जमिनीवर पडलेली दिसली. काजल जमिनीवर अशा प्रकारे पडलेली पाहून ती धावतच आली आणि काजलच्या हातांना हातात घेऊन दाबू लागली. तिने तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि कपाळावरून हात फिरवला. काजल बाळा उठ, तुला काय झालं? माझ्या बाळा उठ बाळा. शिलाजींच्या डोळ्यातून अश्रू गळत होते आणि काजलच्या चेहऱ्यावर त्यांचे थेंब होते. पण ती तिच्या सासूच्या मांडीवर आरामात झोपलेली होती. शिलाजींनी तिच्या मुलाला हाक मारली, रोहित लवकर ये बेटा, काजलला काहीतरी झालं आहे. आता काय झालंय? आईचा आवाज ऐकून रोहित चिडला आणि स्वयंपाकघरात पोहोचला.
आई, काय झालं? ती काहीतरी नवीन नाटक करत असेल. तू इथून निघून जा, मला चहा प्यायचा नाहीये. तू तिला इथेच सोड. घरात झोपायला जागा राहिली नाही का, जे आता ही इथे स्वयंपाकघरात येऊन झोपली आहे? गप्प बस आणि आधी डॉक्टरांना बोलव. मला वाटतंय तिचा बीपी कमी झाला असेल किंवा तिला हृदयविकाराचा झटका आला असेल. उष्णताही खूप वाढली आहे. कदाचित तिला उष्णतेमुळे चक्कर येत असेल. तिला काहीही झालं नाही आई. ती काम न करण्याचे नवे निमित्त शोधत आहे आणि मी तिला ताबडतोब तिच्या आईवडिलांच्या घरी सोडावं याकरिता हे असलं नाटक काहीतरी करत असेल. सकाळीच तुझे तुझ्या सुनेशी याच गोष्टींवरून माझे भांडण झाले आहे. म्हणूनच तिने सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही. तुला एकदाही माझ्याशी बोलणे आवश्यक वाटले नाही की सुनेला तिच्या माहेरी जायचं आहे? आता अजिबात वेळ वाया घालवू नकोस. लवकर गाडी काढ आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तरी रोहित रागात काही बोलत होता, पण तो काजलवर खूप प्रेमही करत होता आणि म्हणूनच तो तिला त्याच्यापासून दूर जाऊ इच्छित नव्हता. त्याच्या आत एक अव्यक्त काळजी देखील दिसत होती. हळूहळू रोहितचा राग विरघळत होता. बेशुद्ध पडलेल्या काजलकडे पाहून रोहितला जाणवत होते की काजल त्याच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजा कशी पूर्ण करते. ती त्याची आणि त्याच्या आईची संपूर्ण घरासह काळजी घेते. त्याला वाटत होतं की तो काजलशिवाय अपूर्ण आहे. रोहित तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला सांगितलं की काजल गर्भवती. गर्भधारणेनंतर बऱ्याचदा महिलांना अशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. ही बातमी ऐकून रोहित निराश झाला. रोहितला त्याची चूक कळली. तो विचार करू लागला की काजल मला एवढा मोठा आनंद देणार आहे आणि मी तिच्याशी इतकं वाईट वागलो. त्याच्या मनात एक खोल अस्वस्थता निर्माण होऊ लागली. त्याच वेळेस इतक्या वर्षांनी घर पुन्हा हास्याने भरून जाईल असा विचार करून शिलाजी रोमांचित झाल्या. काजल शुद्धीवर आल्यावर शिलाजी तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाल्या की सुनबाई, मला माहीत आहे रोहितने तुला खूप त्रास दिला आहे, पण काळजी करू नकोस. मी तुझ्या सोबत आहे आणि नेहमीच तुझ्या पाठीशी उभी राहील. शीलाताईंनी लगेचच काजलच्या आईला फोन करून आनंदाची बातमी सांगितली की संबंध कुंदनबाई, तुम्ही एकदम दीर्घ कार्यक्रम करून या आणि जोपर्यंत काजल तुमच्यासोबत राहू इच्छिते तोपर्यंत तुम्ही इथेच राहा आमच्या घरी. मला माहीत आहे सध्या ती तिच्या मनातलं काही मला इतकं मनमोकळेपणाने सांगू शकणार नाही जितकं ती तुम्हाला सांगू शकेल. तिला काय खायचं आहे, काय करायचं आहे हे सगळं ती तुम्हाला सहज सांगेल. म्हणून तुम्हीच इथे या.
आता आपल्याला दोघींना मिळून काजलची काळजी घ्यावी लागेल. सासूबाईंच्या तोंडून हे शब्द ऐकून काजलच्या डोळ्यांच्या कडा पाणवल्या. तिच्या मनातून एकच आवाज आला की काजल, तू खरंच खूप नशीबवान आहेस की तुला अशी सासू मिळाली आहे. काजलची आई आपल्या मुलीच्या सासरी आली खरी, पण मनात लोक काय म्हणतील याची धास्ती होती. लोक म्हणतील हिला काय करायचंय, मुलीच्या सासरी येऊन मुक्काम ठोकून बसली आहे, अशी भावना तिला मनातल्या मनात सतावत होती. पण शिलाताईंनी त्यांच्या मनस्थितीला ओळखून त्यांना समजावत सांगितलं की समजनबाई, आपण लोकांच्या बोलण्यावर आपले जगणे थांबवू शकत नाही ना. ते काही ना काही म्हणतीलच, ते सांगणे त्यांचं कामच आहे. पण आपण आपल्या मुलांबद्दल विचार केला पाहिजे. तुमच्या मुलीला आत्ता सध्या तुमची गरज आहे, म्हणून आता अशा गोष्टी मनात आणू नका. काजल तिच्या सासू आणि आईच्या मध्ये बसते आणि म्हणते की मला तुम्हा दोघींची गरज आहे. एका आईने मला जन्म दिला आहे, पण आता माझ्या लग्नानंतर माझ्या दोन आई आहेत. रोहितलाही त्याची चूक कळत होती की त्याने काजलबद्दल असं बोलायला नको होतं. जेव्हा काजलच्या दोन्ही नंदांना कळालं की वहिनी आई होणार आहे, तेव्हा त्या दोघीही खूप आनंदी होत्या आणि आता त्या त्यांच्या आईच्या घरी आल्या होत्या. आनंद शिलाच्या घरी डाळ ठोठावत रोहित दोन्ही बहिणींना पाहून खूप आनंदी होता. दोन्ही बहिणींना पाहून रोहित फार आनंदी झाला. तेव्हा त्याची आई त्याला समजावत म्हणाली की बघ बाळा, जसं तुला तुझ्या बहिणींचे इथे येणे आवडतं आणि त्यांनाही माहेरी यायची इच्छा असते, तसं काजललाही वाटत असेलच ना की तिचे भाऊ बहीण आहेत, तिचंही मन करत असेलच ना की त्यांच्यासोबत वेळ घालवायला हवा. लग्नानंतर एखाद्या मुलीने आपल्या रक्ताच्या नात्यांना विसरावं हे योग्य तर नाही ना बाळा. हे ऐकून रोहितने कान धरून उठाबशा करत हसत म्हटलं, समजलो आता. कधीच काजलशी भांडण करणार नाही. जेव्हा तिला माहेरी जायचं असेल तेव्हा मी तिला अजिबात अडवणार नाही. माफ कर काजल, मला अशा प्रकारे माझ्याशी बोलायला नको होतं, तुझ्याशी बोलायला नको होतं. मी तुझ्या प्रेमाचं आणि तुझ्या कामाचं कधीच योग्य मूल्य समजून घेतलं नाही. मी कधीच तुझ्या भावना समजून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. पण आता जेव्हा तुझं मन होईल तेव्हा तू माहेरी जा, मी तुला कधीच अडवणार नाही. प्लीज मला माफ कर. त्यावर काजल म्हणाली, अहो माझं माहेर आणि सासर दोन्ही एकाच घरात आहे, त्यामुळे आता मला कुठेही जाण्याची गरज नाही. शिलाजी आणि काजलच्या आईने मिळून काजलची खूप छान काळजी घेतली. काही महिन्यांनी काजलने जुळ्या बाळांना जन्म दिला, एक मुलगा आणि एक मुलगी. काजलने आपल्या दोघी आईंना हसून सांगितलं की मीही आता मुलींची आई झाली आहे. तेव्हा समोर उभ्या असलेल्या दोन्ही नंदा हसून म्हणाल्या, वहिनी फक्त मुली नाही, एक मुलगा आणि एक मुलगी आहेत, नीट बघा बरं. काजल त्यावर हसूनच म्हणाली, हो ना, पण मुलाच्या लग्नानंतर आणखीन एक मुलगी म्हणजे सून येईलच की.
मग झालंच ना, मी ही मुलींची आई. सगळे जोरजोरात हसू लागले. खरंच जर सगळ्यांनी अशीच सकारात्मक आणि आपुलकीची भावना ठेवली तर सासरी गेल्यावर कोणत्याही मुलीला माहेरची उणीव कधीच भासणार नाही. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.